नमस्कार, मी अनिशा नितीन जाधव. मी कै. वि. मो. मेहता प्रशालेत इयत्ता 9वी क या वर्गात शिकत आहे. मी आणि माझी ताई कुमारी मनाली जाधव काही वर्षांपासून इको फ्रेंडली गणपती बनवण्याचे शिबिरे घेतो. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ श्रुती बागेवाडी मॅडम आणि कला शिक्षिका सौ यशस्विनी मॅडम या उपक्रमात जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी व्हावेत त्यासाठी प्रयत्नशील असतात. प्रशालेचे विद्यार्थी देखील या उपक्रमात उत्साहाने सहभागी होतात व गणपती बनवतात आणि त्याचे पूजनही करतात. माझी शाळा हा उपक्रम घेते याचा मला सार्थ अभिमान आहे. यावर्षी जगावर कोरोनाचे संकट आल्यामुळे आपण हे शिबिर ऑनलाईन पद्धतीने घेत आहोत. चला तर मग आपण आपल्या शिबिराला सुरुवात करूया. हा शाडू मातीचा गोळा तुम्ही पाहू शकता. गणपती बनवण्यासाठी मी साधारण 1 किलो शाडू माती पाण्यात मळून घेतलेली आहे. या मातीपासून आपण साधारण या आकाराचे 10 गोळे बनवून घेतले आहेत. हा पाटासाठी वापरणार आहोत, हा पोटासाठी, हे 2 पायासाठी, हे 2 हातासाठी, ही असेल सोंड आणि हे असेल तोंड आणि हे छोटे गोळे आपण कानासाठी वापरणार. आपण बेस म्हणजेच पाट बनवण्यासाठी जो एकदम मोठा गोळा घेतलेला आहे आपण त्याला अशा रीतीने दाबून आकार द्यायचा आहे. हा आपला पाट तयार झालेला आहे. यानंतर आपण पोटासाठी जो गोळा घेतलेला आहे त्याला फिनिश करून पाटाच्या एका बाजूला ठेवणार आहोत. हे सगळं करताना हे पार्ट्स मातीने मागून जोडून घ्यायचे. यानंतर आपण पायासाठी जे गोळे बनवलेत त्यांना घेऊन असा प्रकारचा आकार देणार आहोत. असा आकार आपण या दोन्ही गोळ्यांना दिला आहे. या पायाला आपण व्ही शेप देणार आहोत आणि जो निमुळता भाग आहे त्याला बाहेर फोल्ड करणार आहोत.
हा झाला आपला पायाचा पंजा. या प्रकारे आपले दोन्ही पाय तयार आहेत. अशा प्रकारे हे दोन पाय इथे ठेवायचे आणि मागच्या बाजूनी मर्ज करून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण पायाला गाजराचा आकार दिला त्याचप्रमाणे आपण दोन्ही हातांना पण तोच आकार देणार. याप्रमाणे आपले दोन्ही हात तयार आहेत. याला आपण व्ही शेप देणार आहोत आणि हा हात आशीर्वादाचा असल्यामुळे याला आतल्या बाजूला फोल्ड करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण ह्याला व्ही शेप देणार आहोत व समोरची बाजू चपटी करणार आहोत. दोन्ही हात इथे जोडून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हात जोडून घेतले आहे. यानंतर आपण चेहऱ्याचा गोळा इथे ठेवणार आहोत व मागणं मर्ज करणार आहोत. त्यानंतर आपण जो सोंडेसाठी बनवलेला गोळा आहे त्याला गाजरासारखा आकार देणार आहोत. ही गणपतीची सोंड तयार आहे. या सोंडेची उंची साधारण एवढी पाहिजे आणि सोंड बनवण्याचे खूप प्रकार आहेत, पण मी सोप्या पद्धतीची सोंड बनवतीये. यानंतर आपण या सोंडेला तोंडावर ठेवून असं करून घ्यायचं. असा आकार देऊन मी ही सोंड जोडून घेतलेली आहे. आपण कानांसाठी जे दोन गोळे बनवलेत त्यांना असा आकार द्यायचा, असं चपटं बनवायचं आणि एका बाजूनी दाबायचं. आणि त्यांना खांद्याच्या वर जोडून घ्यायचं. अशा प्रकारे आपण कान जोडून घेतले आहेत. मागून सगळे पार्ट्स एकमेकांना जोडून घ्यायचे. इको फ्रेंडली गणपती तयार आहे. याला आपण पाणी आणि ब्रश वापरून फिनिश करून घ्यायचं आणि वाळल्यावर कलर करायचा. याची हवी तशी सजावट तुम्ही करू शकता. ही मूर्ती सावलीत 4-5 दिवस वाळल्यानंतर त्यावर तुम्ही पोस्टर कलरचा वापर करून रंगकाम करू शकता. प्रथम पांढरा कलर देऊन तो वाळल्यावर त्यावर तुमच्या आवडतीचे कलर तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा इको फ्रेंडली गणपती घरीच बनवू शकता आणि त्याची स्थापना करू शकता. धन्यवाद.